अंबड पोलीस ठाणे हद्दीतील सराफ दुकानात भरदिवसा दरोडा. सराफ व्यावसायिकाला बंदुकीचा धाक दाखवून दुकानातील सोने घेऊन तिघे फरार. माऊली लॉन्स परिसरात घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. अंबड पोलीस ठाणे हद्दीमधील माऊली लॉन्स येथील असलेल्या श्री ज्वेलर्स दुकानात ही घटना घडली असून संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्यातील पोलिसांसह पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील नागरिकांनी काय घटना घडली आहे हे बघण्यासाठी घटनास्थळी गर्दी केली होती. दीपक घोडके, मनीषा घोडके यांच्या मालकीचे महालक्ष्मी नगर येथे श्री ज्वेलर्स हे गेल्या 20 वर्षापासून सराफी दुकान आहे. सोन्याची लूट झाल्यानंतर बाहेर पडताना दरोडेखोरांनी दुकान चालकावर आणि त्याच्या पत्नीवर नाकावर, तोंडावर, डोळ्यावर गुंगीचा स्प्रे मारला आणि पळ काढला. दीपक घोडके यांच्या छातीवर बंदूक लावून 5 मिनिटात सोने घेऊन दरोडेखोर पसार झाले आहेत. दरोडेखोरांचे मराठीत संभाषण होत असल्याचं दुकान मालकांनी सांगितलं. साधारणपणे 25 ते 30 तोळे सोने चोरीला गेलं आहे. बुलेट गाडीवर ट्रिपल सीट बसून ते आले होते. दरोडा टाकणारे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले असून पोलीस याकामी तपास करत आहेत. या प्रकरणी पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव यांनी ही माहिती दिली.
दुपारी 1 वाजून 45-50 मिनिटाचा टायमिंग होता दुपारचा. तर तेव्हा अचानक एक जण आला. त्याने पिस्तूल काढली. त्याच्या पाठीमागे लगेच दुसरा आला सेकंदाच्याच अंतरावर आणि मग त्याने एकाने पिस्तूल काढली आणि माझ्या अंगावर रोखली आणि दुसरा जो आला तो मध्ये लगेच काउंटरच्या मध्ये आला आणि त्याने सर्व ट्रेचा माल काढायला सुरुवात केली. त्याने ट्रेचा माल गोणीत भरत होता तो आणि दुसऱ्याने मला पिस्तूल रोखून बसून ठेवलं एका ठिकाणी.
तुम्हाला काही मारहाण वगैरे केली का त्यांनी?
मारहाण वगैरे काहीच नाही केली. फक्त तो पिस्तूल रोखून उभा होता माझ्यावर आणि दुसरा जण ट्रेमधून माल काढत होता. मी पण काही जास्त प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला नाही.
तुमचं काय नाव?
दीपक सुधाकर घोडके.
बसलेली होती मी. हे पण दुकानात होते, मी पण दुकानात होती. मग त्याच्यातलं एक जण मध्ये आलं, एक जण मध्ये आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे असतील म्हणून मग मी उठून इथे उभी राहिली. बघितलं तर बाहेर पण अजून एक जण होतं. दोघांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं. मग माझ्या लगेच लक्षात आलं, मास्क घालून कधी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे. तोपर्यंत माझ्या डोक्यात आलं, तोपर्यंत त्याने बंदूक त्यांच्यावर रोखली, बंदूक रोखली आणि म्हणे, तुम्ही बिलकुल चूप उभं राहायचं, बिलकुल कुठेच हालचाल करायची नाही, बाहेर बघायचं पण नाही, कोणाला बोलवायचं पण नाही, कोणते बटणं दाबायचे पण नाही म्हणे. असं त्यांनी म्हटलं. यांना एका ठिकाणी बसवलं, एका ठिकाणी बसवलं आणि मग म्हणे, तुम्ही काहीच करायचं नाही. आणि एक जण मध्ये गेलं, जेवढं पण सामान होतं ना दुकानातलं, सर्व त्यांनी काढून घेऊन गेले.
तुमचं नाव काय?
मनीषा गोडके.
साधारण किती लाखांचा ऐवज नेला आहे?
300 ग्रॅम जास्त असेल ना.
किती?
300 ग्रॅम, 300 ग्रॅम.
आज नाशिक शहरातील अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील महालक्ष्मी नगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील शो असलेलं, म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास 20-25 तोळे सोनं घेऊन पसार झाले. मोटरसायकल एक 50 मीटर लांब लावलेली होती. तर टोटल एक जण तिथे थांबला, दोघं जण दुकानात आले, त्यांनी धाक दाखवून एक 20-25 तोळे सोनं घेऊन पळून गेले. सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. तपासकामी क्राईमची त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम तपाससाठी रवाना करण्यात आलेले आहेत.
सर, त्यांनी काही रेकी केली होती का पहिले? काही त्या समोर आलाय का असं का?
ते CC फुटेजेसवरून तसं वाटतंय, कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते रेकी केलेली आहे असं दिसतंय.
सर, ते बुलेट गाडीवर आले होते ते लूटमार करायला.
नाही, एक बाईक आहे, ती अजून आयडेंटिफाय झालेली नाही आहे. एका मोटरसायकल 3 जण दिसत आहेत एका फुटेजमध्ये.
ओके.